बिग बॉस मराठीच्या घरामध्ये झालं शॉकिंग असं एविक्शन. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एका अनपेक्षित अशा सदस्याचं शॉकिंग असं एविक्शन झालेलं आहे. तर नेमकं कोण गेलंय घराबाहेर हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, bigg boss Marathi season 5च्या फिनालेला फक्त 4 दिवस राहिलेले आहेत आणि फिनालेच्या एवढ्या जवळ येऊन एक खूप शॉकिंग असं एविक्शन घरामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ankita prabhu valavalkar हिचं फिनाले एवढ्या जवळ असताना शॉकिंग असं एविक्शन झालेलं आहे. आणि मित्रांनो, नंबर 7 वरती ankita prabhu valavalkar होती असं देखील बीबी मेकर्सचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, अंकिताच्या शॉकिंग अशा एविक्शनवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.